नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण एक महत्त्वाची आणि लाखो लाभार्थींशी संबंधित अशी बातमी पाहणार आहोत. राज्य शासनाने नुकताच एक नवा शासन निर्णय घेतला आहे की ज्यामुळे आता काही निवृत्तीवेतन योजना आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBT पोर्टलमार्फत जमा केलं जाणार आहे. ह्या निर्णयाचा फायदा कोणत्या योजनेच्या लाभार्थ्यांना होणार, कोणत्या योजना आहेत, ह्यात अजून किती निधी मंजूर झाले आहेत ह्या योजनांकरिता आणि तो कधीपासून लाभार्थ्यांच्या खात्यात दर महिन्याचे जे अनुदान आहे, हप्ता आहे, तो कधी मिळणार आहे, सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय 18 एप्रिल 2025 रोजी आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही हा GR मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकावे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे माहे एप्रिल 2025 पर्यंत अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन 2025-26 आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे 2025चे अर्थसहाय्य DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी सदरहून योजनेकरिता स्टेट ऑफ बँक इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनाहीन बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही या जे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी केंद्र पुरस्कृत आणि राज्य पुरस्कृत जे योजना आहेत, ह्या सर्व योजनांकरिता मे महिन्याचे अनुदान अर्थसहाय्य आहे. मे महिन्याचे जे प्रति महिन्याला जे काय त्यांना अनुदान मिळतं त्याचे पैसे हे DBT अंतर्गत मिळणार आहेत. आणि जे सरकारचं स्टेट ऑफ बँक इंडियामध्ये जे खातं आहे त्या खात्यावरती आता ही निधी जमा झालेला आहे. लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. आणि शासन निर्णयामध्ये पहा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024पासून अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजेच आता माहे डिसेंबर 2024पासूनच ह्या सर्व pension योजनेचे लाभार्थ्यांना पैसे जमा करण्याची प्रक्रिया DBTच्या पोर्टलमार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. त्याच्या पहिलं ऑफलाईन पद्धतीनं होतं, आता तसं नाही. प्रत्येकांच्या बँकेला यादी आली, यादी आल्यानंतरच पैसे देण्यात येणार होतं. आता तुम्ही कोणत्याही बँकेमध्ये तुमचं खातं उघडा, फक्त तो DBTला लिंक असलं पाहिजे आणि त्या खात्यामध्ये तुमचे पैसे डायरेक्टली त्या बँकेच्या स्टेट ऑफ बँक इंडियामधून जे पैसे आले त्यांनी तुमच्या खात्यावरती लगेच ट्रान्सफर करतील. आणि राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना NSAP ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मे 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरिता स्टेट ऑफ बँक इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनाहीन बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण कोणत्या योजनेसाठी किती निधी मंजूर झालेला आहे सविस्तर पाहूया मित्रांनो. मित्रांनो, ह्या शासन निर्णयामध्ये एकूण ह्या GRमध्ये 6 योजनेचा समावेश आहे. शासनाने त्या योजनेसाठी पुढीलप्रमाणे निधी मंजूर केला आहे ते पाहूया. पहिला आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना, इतर खर्च, एकूण रक्कम 90 कोटी ही मंजूर झालेली आहे ह्या योजनेकरिता, ह्या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता. आणि त्यामधील DBTसाठी निधी 69.25 कोटी ही निधी मंजुरी झालेली आहे. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांची DBTला लिंक आहे, त्या लाभार्थ्यांकरिता 69.25 कोटी रुपये ही निधी मंजुरी झाली आहे आणि ती लवकरच त्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती 25 मेपर्यंत त्यांच्या खात्यात संपूर्ण पैसे जमा होतील, दर महिन्याला जेवढे पैसे त्यांना मिळत होते तेवढे. आणि दुसरं आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना अजमेरा, एकूण 54.5 कोटी ही निधी मंजुरी आहे आणि DBTसाठी 43.25 कोटी ही संजय गांधी निराधार अनुदान योजना अजमेरा ह्यासाठी एवढी निधी DBTच्या लाभार्थ्यांकरिता 43.25 कोटी निधी मंजूर झाली आहे. त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना NSAP ह्या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता एकूण रक्कम ह्या योजनेसाठी 30 कोटी निधी मंजुरी झाली आहे आणि DBTसाठी जे ह्या योजनेच्या लाभार्थी DBTला लिंक असतील त्या लाभार्थ्यांकरिता 26 कोटी निधी मंजूर झाली आहे. त्यांना पण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत हे निधी त्यांच्या खात्यावरती दर महिन्याचे हप्ते आहेत ते मिळून जाईल. त्याच्यानंतर चौथा योजना म्हणजे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि इतर खर्च, ह्यामध्ये दोन आहेत, इतर खर्च आणि अजमेरा हे दोन योजना आहेत. संजय गांधीमध्ये पण सुद्धा दोन योजना आहेत आणि श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतनमध्ये सुद्धा दोन योजना आहेत. आता हे श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतनचं इतर खर्च जे योजना पहा, एकूण 146.08 कोटी निधी मंजुरी झाली आहे आणि DBTसाठी 133.21 कोटी निधी मंजुरी झाली आहे. आता म्हणजे DBT Sanjay Gandhi Shravanbal सेवा राज्य निवृत्तीवेतन जे योजनेचे लाभार्थी असेल त्यांचं खातं DBTला लिंक असेल, म्हणजे त्यांनी लिंक केला असेल त्यांच्यासाठी 133 कोटी ही निधी मंजूर झाला असून त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. त्याच्यानंतर पाचवा योजना श्रावणबाळ सेवा योजना म्हणजे अजमेरा, ह्याच्यासाठी एकूण 40 कोटी निधी मंजुरी आहे आणि DBTसाठी 35 कोटी निधी त्यांना ह्यामधून मंजूर करून देऊन त्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी परवानगी देण्यात आला आहे. आता सहावा योजना आहे जनजाती भागातील विशेष श्रेणीतील वृद्धांसाठी योजना TASP, ह्या योजनेकरिता एकूण 40 कोटी आणि DBTसाठी 35 कोटी ही निधी मंजुरी करण्यात आली आहे. म्हणजे जनजाती भागातील जे विशेष श्रेणीतील वृद्ध लोकांसाठी ही योजना आहे TASP, ह्या लोकांकरिता सुद्धा 40 कोटी निधी मंजुरी आहे आणि त्यामधून 35 कोटी ही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे लवकरच. या सर्व योजनेसाठी मिळून एकूण 401.18 कोटी रुपये मंजूर करण्यात आला असून ह्यातील 352.2 कोटी रुपये थेट DBT पोर्टलद्वारे वितरित केला जाणार आहेत. म्हणजेच आता ह्या सर्व सहाही योजनांमधून जे DBT link असेल लाभार्थी त्यांच्या खात्यावरती 352.2 कोटी रुपये हे वितरित होणार आहे आणि जे बाकीचे राहिलेले पैसे आहेत ते ऑफलाईन पद्धतीनं सुद्धा जमा होतील. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना अजून आधार KYC नसल्याने त्यांचं आधारला लिंक DBT प्रमाणे लिंक झालं नसेल असे लाभार्थीसुद्धा वंचित राहू नये म्हणून सरकारने त्यांच्या खात्यावरती सुद्धा पैसे हे जमा करणार आहे. शासनाच्या ह्या निर्णयामुळे हजारो गरजू वृद्ध, दिव्यांग व अनाथ लाभार्थ्यांना वेळेवर आणि थेट मदत मिळणार आहे. हा एक सकारात्मक पाऊल आहे पारदर्शकतेच्या दिशेने. तुमच्या माहिती कोणी ह्या योजनेचे लाभार्थी असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवावी. म्हणजे तुमच्या घरातील म्हणजे नातेवाईकामध्ये हे जर ह्या योजनेचे लाभार्थी जर लाभ घेत असेल त्यांच्याकरिता ही माहिती महत्त्वाची आहे. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायलासुद्धा सांगा आणि शेअर करायलासुद्धा सांगा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा सांगा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर पुढील असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत नसतील, त्या अगोदरच सबस्क्राईब करून ठेवा. अशी व्हिडिओ आपण दररोज महत्त्वाची घेऊन येत आहोत. पुन्हा भेटूच अशाच महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.